Hello friends, Kitchen Queen Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चंदन बटव्याचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चंदन बटव्यामध्ये खूप सारे औषधी गुणधर्म आहेत म्हटल्यानंतर आजकाल चंदन बटवा प्रत्येकजण खायला लागलेला आहे. कोणी त्याचे पराठे बनवतात, कोणी भाजी बनवतात, कोणी भातामध्ये टाकतात किंवा कोणी पुऱ्या बनवतात. वेगवेगळ्या पद्धतीने चंदन बटवा जसा प्रत्येकाला आवडेल त्या पद्धतीने बनवतात. मुलं खात नाहीत म्हणून मी याचे धपाटे बनवलेले आहेत. चला तर पाहूया कसे बनवायचे ते. चंदन बटव्याची एक जुडी घेतलेली आहे, ते आपल्याला स्वच्छ नीट करून घ्यायचे आहे. इथे मी शेंडा फक्त म्हणतात ना, कोवळा शेंडा तेवढाच घेतलेला आहे, म्हणजे पानं आणि थोडासा देठ अशा पद्धतीने भाजी आपण नीट करून घ्यायची आहे. कारण धपाटी बनवायचे आहेत त्यामुळे मी नुसतं पानाकडची बाजू जी आहे आणि शेंड्याकडची बाजू एवढीच घेतलेली आहे. चंदन बटवा छान असा नीट करून झालेला आहे. आपल्याला तो स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे. भाजी स्वच्छ धुवून आणि आपण बारीक कट करून घ्यायची आहे. थालीपीठामध्ये मिक्स त्याचे थालीपीठ बनवायचे आहेत म्हटल्यानंतर ही अशी बारीक कट करून घ्यायची आहे. आता नेहमीप्रमाणे तुमच्याकडे जर थालीपीठाची भाजणी असेल तर तुम्ही ते वापरू शकता. मी इथे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, अर्धी वाटी त्यामध्ये बाजरीचं पीठ घातलेलं आहे. बाजरीचं पीठ जर नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ हे त्यामध्ये घालू शकता. आणि 2 चमचे बेसन घातलेलं आहे. बेसन जास्त प्रमाणात घालायचं नाही. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, जिरेपूड घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तीळ त्यामध्ये आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्याकडे ज्वारीचं पीठ नव्हतं म्हणून मी त्यामध्ये बाजरीचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला जी पीठं आवडतात ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता. अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धनेपूड घातलेले आहे, 1 चमचा त्यामध्ये तीळ घालायचे आहे. तीळ तुम्ही असे वरूनही लावू शकता, मी यामध्येच मिक्स केलेले आहेत. आणि कसुरी मेथी, धपाटी म्हणजे तुम्हाला जर धपाटी बनवताना तुम्ही कोथिंबीर आणि कसुरी मेथी जास्तच वापरत जावा. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत, त्या त्यामध्ये घालायच्या आहेत. तुम्ही यामध्ये कांदाही घालू शकता, परंतु मी कांदा घातलेला नाही, मी लसूण घालूनच धपाटे अशी बनवलेली आहेत. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर गरज वाटेल म्हणजे जितक्या प्रमाणात पाणी घालायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालून छान असा गोळा बनवून घेऊ शकता. धपाट्यासाठी पीठ भिजवत असताना थोडंसं सैलसरच भिजवून घ्यायचं आहे.
पीठ भिजवून झाल्यानंतर 5 ते 7 मिनिटांसाठी ते थोडंसं तेल लावून झाकून ठेवायचं आहे. नंतर आपल्याला त्याचे धपाटे बनवायचे आहेत. 5 मिनिटांनंतर मी एक सुती कपडा छान असा पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे आणि त्यावरती आता धपाटे थापून घ्यायचे. एक लहानसा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि हाताला थोडंसं पाणी लावून सर्व बाजूने एकसारखं असं थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापण्यासाठी एखादा सुती कपडा पाण्यामध्ये भिजवून घेतला तर पीठ त्याला चिटकत नाही आणि आपल्याला सहजरित्या थालीपीठ थापता येतात. तुम्हाला ज्या पद्धतीत जेवढे लहान मोठ्या आकाराचे थापायचे आहेत तसे तुम्ही ते बनवू शकता. मी जास्त मोठे बनवलेले नाहीत आणि आपण त्यामध्ये भाजी चिरून घातलेली आहे त्यामुळे आपण जास्त पातळी थापू शकत नाही. जसे जमतात त्या पद्धतीने तुम्ही ते थापून घेऊ शकता. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि अशा पद्धतीने छान असं पीठ पसरून घ्यायचं आहे. थालीपीठ थापून झाल्यानंतर थोडंसं तुम्ही तीळही लावू शकता. तीळ छान लागतात वरून जर लावले तर, मी लावलेले नाहीत. बोटाने थोडेसे होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामधून आपण थालीपीठ भाजताना थोडंसं तेल पसरवतो ना, मग थालीपीठ छान असे भाजले जातात, म्हणून थोडंसं होल बनवून घ्यायचे आहेत. गॅसवरती तवाही गरम झालेला आहे. अशा पद्धतीने थालीपीठ त्यावरती टाकून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात शिंपडला की तो कपडा अलगद साईडला आपल्याला करता येतो. अशा पद्धतीने कपडा साईडला करून घ्यायचा आहे. त्यावरती आता झाकण ठेवून 1 मिनिटासाठी छान अशी वाफ द्यायची आहे. 1 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. वरून थोडंसं तेल पसरून दोन्ही बाजूने धपाटे छान असे भाजून घ्यायचे आहे. मग तुम्ही इथे तेल वापरू शकता, बटर वापरू शकता, तूप वापरू शकता, तुम्ही जे वापरता तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही वापरू शकता. मी इथं तेल लावलेलं आहे. दोन्ही बाजूने हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत धपाटे छान असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता धपाट्याला छान असा कलर आलेला आहे. धपाटे छान असं भाजलेलंही आहे दोन्ही साईडनं. आता आपल्याला ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे धपाटे तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा आपण जर उसळ बनवली असेल तर त्यासोबतही खाऊ शकता किंवा लहान मुलं अशी कोरडीही खातात किंवा सॉससोबत खातात. चंदन बटव्याचे धपाटे तुम्ही जर कधी या अगोदर जर बनवले नसेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. चवीला अप्रतिम लागतात. एकदा जर बनवले तर तुम्ही नेहमी बनवणार असे हे recipe आहे. कमी वेळामध्ये पटकन होतात आणि चविष्ट आणि पौष्टिक अशी ही recipe आहे. मुलांना जर डब्यात दिली तर मुलं ते आवडीने खातील, कारण आपण जर अशी भाजी चंदन बटव्याची जर केली तर मुलं खात नाहीत. असे पौष्टिक थालीपीठ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खातील. चवीला अप्रतिम लागतात. एकदा नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की ते कसे झालेले आहेत.
चॅनलवरती अपलोड केलेल्या recipe तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.